बरं मी काय म्हणतो ऐका
हा
नाही फैसला झालाच पाहिजे ना हो.
आता. अरे हा, आपण आता पैसला चाललो आपण, पण जाताना आता आपल्या सरपंचाच्या घरी जायचंय.
मग जाऊ ना, ते काहीतरी ते शांताबाईचं नियोजन
कारण त्या सरपंचाच्या कानावर घातल्याशिवाय ना ती शांती ना कोणाच्या हाती लागणार नाही.
आपण काही बी चोराव का आता तुम्हाला जाऊ द्या, आता मी सांगणार नाही काय, मी तर नाही सांगणार, डायरेक्ट सरपंचाला सांगणार.
तो काय गेला मला सांग बरं. बर
चला मग चला.
चला
हा
आला पण पण मी काय म्हणतो सरपंच लय लांब राहते रे, फक्त जाम झालो रे मी.
सरपंचाकडे गेल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. गावचा माणूस कसा आहे, कार्यकर्ता माणूस आहे गावातला सरपंच म्हणल्यावर.
पण सरपंच गावात राहायला पाहिजे, गावात राहायला पाहिजे रे.
आता आता
गावात आता गावन मला काय काय बाहेर गावी राहतोय का सरपंच?
मळ्यात कोण आता वावर आहेत त्यांचे, तिकडेच राहते ते.
अहो बाबूराव तुम्हाला काय सांगू, या बाईने आमची ना बाथरूमच्या बादल्या मी आम्ही जशा आणल्या का तशा पळून घेऊन जाते, जशा आणल्या तशा पळून.
हा
मग
आता आमच्याकडे भंगार सुद्धा विकायला नाही राहिलं.
ए बाईच्या डोक्यात काही फरक पडत चालला काय दिवसेंदिवस?
काय माहिती बा
तेच कळत नाही. अहो केस जर विचारते गळ्याला केस राहते का, आपण साधं ते भांडे घेतो पाय केस, ते केस पिशवी सुद्धा घेऊन पळून गेली.
ते हा हा
हा
हे ते लयच बांगर बाई हे.
काय सांगू आता.
मग
अरे
अरे मग दोन पितळाच्या हाडे नेले तिने.
होते का?
हा मग
हा
हे मग काय मग त्याची बाई किती तोंड जोडी का रे.
घरी. हा मग त्या दिवशी माग पाहिलं नाही का, तो किटल्या घेऊन गेली कुशल.
शेवटी शेवटी मॅच भेटायला की नाही
मग
बरं चला मी
किटले नाही आले गावले
किटल्या दुधाच्या किटल्या गाव
काय मग सकाळी वाहन झाले बाय.
बरं माझं काय केलं माहिती का बाबूराव, मी ते रंग रंग मारत होतो, रंग मारून झाला, संध्याकाळी हातपाय धुवायला गेलो, तिथं ठेवलं आणि ती आली आणि घेऊन गेली.
कला नाही डबा गेला. हा
रंगन ब्रशन सगळंच गेलं.
अरे तुमची आज पंचायतच झाली आहे ना.
बांधली.
आणि मग पंचायत झाली, आज कुठे कामावर गेलो नाही.
अरे लय मोठी चूक झाली.
चला बरं सरपंच, चला
लय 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 अवघड आहे.
चला सरपंच, चला पहिले चला सरपंच बसेल बरं का.
हा
इथे काय
मग आहेत आहेत.
चहा पाणी चालू आहे मस्त.
काय बिल्डिंगचं काम चाललंय पाहिलं का?
आपण चहा
राम राम सरपंच.
राम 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 राम.
राम राम.
ते चहा प्यायचा काय आम्हाला काय?
हा प्यायचं का तुम्हाला?
नाही नाही आम्हाला नको.
अरे बरेच जण आलेत राव.
असेल तर मागवा म्हणा.
ए प्या ना सरपंचाला, नाही तरी निवडून आपण जाईल का काही
आपण आता चहा प्यायला आलो का आपण?
बसा बसा खाली बसा
आपली समस्या सांगा.
ते गोडच करतील आपल्याला आज आवर.
बसा बसा.
बसा.
ए, बस.
मी इथं बसू का?
बस
हा बस बस अर्चना बस.
बस.
तुम्हाला चहा प्यायचं ना?
हा
अरे बाळू, अरे चहा घेऊन ये रे. एक दोन तीन चार पाच सहा चहा आण, सहा.
सरपंच जाऊ दे, पण मी आजच आलो तुमच्या मळ्यामध्ये.
हो
लय मोठी बिल्डिंग बांधली तुम्ही. बाबा बाबा हा
हा बांधून ठेवली हवेशीर, खूप हवा लागते इथं भारी.
जाऊ दे, पण सरपंच झालं बसून मस्त कमाई झाली आहे ना.
हाय का आता? अ बाबूराव,
सरपंच झाल्यापासून नाही म्हणजे काय मी काय खाल्लं काय ग्रामपंचायत?
मग म्हणजे आज ते म्हणतो तुम्हाला
काय बोलता बाबाराव तुम्ही?
अ सरपंच,
तुम्हाला माहिती आहे ना मी रुपया खात नाही.
नाही ते मला पाहिजे पण माहिती.
उलट सामाजिक कार्य, धार्मिक धार्मिक कार्य सगळ्या ह्याच्यात मी मदत करतो की नाही?
हो हो नाही तुमचा हात आहे सगळीकडे.
मग आता मला शेती तेवढी आहे, पंचेचाळीस एकर शेती उत्पन्न होतं, मग बांधणार नाही तर काय करणार?
हा तुम्ही शेतीला घेतली. हा मग
हा
आम्ही तुमच्याकडे लय मोठी समस्या घेऊन आलोय.
हा आमच्या समस्या
समस्या आणि माझ्याकडं सगळे जे येतात ते समस्या घेऊनच येतात माझ्याकडं, तसे येत नाहीत.
अर्चना सरपंच काय बाय, तुम्ही कोणतेही काम घेऊन जा ते निभावणारच.
हम्म मग तसे नाही नाही तसे मोकळे येतात, जे येतात ना काहीतरी कामच घेऊन येतात.
नाही नाही त्यांना टाइम नाही म्हणून आपण इथपर्यंत आलो ना.
कोणाची बायको पळून गेली, कोणाचं पोरग पळून गेलं, कोणाचा नवरा पळून गेला, आता तुमचं काय पळून गेले?
आता मोकळे यायला कोणाकडे काही कामच नाही राहत.
बरं आता तुम्हाला एक विचारू का सरपंच, ती आपल्या गावातली ती शांती माहिती का तुम्हाला?
हा शांती माहिती, शांती माहिती.
शांती ते आता एवढं ते ना लय येड्यावानी करायला लागली हो.
काय
हा, लय येड्यावानी करायला लागली.
काय
अहो कोणाचं काय घेऊन पळत तिथं, कोणाचं काय चोरी ती. हा दुधाच्या किटल्या ही पोर तर मला मारे डोक्याचे केस विचारले होते ते सुद्धा केस घेऊन पळाली.
<laughs>
अहो रोज आम्ही बादले विकत घेतो त्या बाथरूम जवळ, त्याच रोज संध्याकाळीच गायब होते.
हा अरे काय हा हं.
खरं
हा
आणि जे बघा कारागीरच्या कलर जातो आता.
रंग मारत होतो मी, डब्बा ब्रश सगळंच घेऊन गेली.
हा
बर
आता
शेवटी त्याला आज
काही तरमळ बिरमळ काही घेऊन जाती.
आमचं तर काय नेलं तुम्हीच विचारा.
तुझं काय झालं?
आमची संडासची डबडी घेऊन पळून गेली ती.
सांगायचे ना पुढे
आणि मग लोखंड आहे ना विकत म्हणून.
आता मला सांगा, ती आता बाई माणूस आहे ना, आता मी सकाळ धरून आंघोळ नाही केली, माझ्या अंडरपॅन्ट बनेल नाही, याची काय गरज होती?
माझ्या
सांगा तुम्हीच सांगा आता या माणसाच्या आठ रुपये बदलायचं काय काम आहे?
शांताबाई
म्हणजे तू आंघोळ नाही केली का पाच
हा
आणि नाही केली मग नाहीच आहे माझ्याकडं करायला आंघोळ ना.
अशी?
इकडंच होय वास येते त्याच्या अंगाचा.
एक सांगू का, कालच ते रघुबा आणि त्याच्याबरोबर दोघ जण होते, काय त्यांचे नाव माझ्या नाही लक्षात बरं का.
हा
हा.
ते आलते तमा म्हणजे समाशी घेऊन, एका एकाच्या माळ्यातून खुरपे नेले, एकाची कुदळ नेली, एकाचा टिकाव नेला. अरे काय चाललंय शांताबाई?
बरं नेऊन करते काही पण.
विकित असेल ना, काय करायचं?
अरे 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 तुम्हाला एक सांगू सरपंच, जर मा ताब्यात जर सापडली ना उभी फोडून काढील बा.
मला वाटतं तिच्या डोक्यावर परिणाम झाला का? हम्म असं
पण तुमचं काय नेलं बाबराव?
हा कोणाचं आता काय सांगायचे काय गेलं?
तुमचं
हा कर, तुमचं काय नेलं?
अहो मा बायकोची आंघोळ करता करता मा बायकोने काय केले बाथरूम मध्ये मोरी वय ना मंगळसूत्र ठेवलं.
हा हा हम्म
हा आणि हिला पाठ घासायला बोलावलं, मा बायकोने आवाज दिला आणि मी झोपेलो.
हम्म
मग मा बायकोची पाठ बीट घासून झाली, तिला पाहू घेतलं आणि लगेच हळूच उचलून घेऊन पळाली.
मंगळसूत्र
आणि माय बायको कपडे बिपडे घालून मला उठवायला लागली.
किती तोळ्यात होत
आणि तीन तोळ्याची पोते.
पाहिलं एवढं?
हा मा बायको रडत सुटली मला म्हणे उठा ना. म्हटलं काय झालं? अहो म्हणून मी आंघोळ केली ते साथीला पाठ घासायला बोलावलं आणि मंगळसूत्र माल पोतून घेऊन गेली म्हणा ती.
हम्म एक काम करा तुम्ही जाऊ, तुम्ही ना असेच जा आणि तिला घेऊन या, सगळे सगळे जा घेऊन या.
हा हा का
हा तिला धरूनच आणा, जा बरं बघू काय होतंय माहिती का.
चालतंय का?
आपण पोलीस कंप्लेंट घेऊ. मग मला एक माहिती आहे, शांताबाई ना बोळसर आहे जरा बरं का, तिला आपण समजून सांगू एकदा, नाही तर मग पोलीस कंप्लेंट देऊ. पण काय ते बोळसर आहे, तिला नाही नवरा, नको नको, तिला नाही नवरा नाही आई नाही बाप.
तर नेऊ दांडा
ऐका ना, आज काही करू नका. हा आणि मारणं हा म्हणजे कायद्याने गुन्हा आहे, आलं का लक्षात?
एक तर बाय माणूस पडत ती.
हा नाही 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 तसं नाही, तिला समजून सांगू.
सरपंच मी काय म्हणतो तुम्हाला, मी फक्त दोनच मिनिटं का बोललो का नाही काल?
काय जे असेल ना ते कायद्याने आपण पोलीस कंप्लेंट देऊ.
हा किटल्या किटल्या घेऊन गेली माझ्या दुधाच्या.
तुझ्या
मग तो आज आज का दूध दूध घातलं तो तो का त्याला हांड्यात
हा हा कशाच आज हांडेच नेलेत.
दूध?
जा, तुम्ही तिला घेऊन या,
अरे हांडे चोरी गेलेत आज.
हो
चल
जा तिला आणा बघू आपण.
बाबराव, मी काय म्हणतो ऐका, असं होणार नाही, आपण बरोबर तिला ना इकडे सरपंच
हा
घेऊन येऊ.
कडे आणू, सरपंच
हा
हा मग मी तेच म्हणतो
करते काय करायचं ते.
बघू मी काय कसं बघ
हा हा
मग.
करताय ते. जा आणा बरं तिला धरून आणा.
बर चला बर.
हा
शांताबाईला कधी आणतात काय माहिती, त्याला मोबाईलही डिस्चार्ज व्हायला लागला. ए निकिता
हा बोला ना सर.
एक मिनिट, याला आहे ना चार्जिंगला लाव बरं.
तुमचा फोन ठीक आहे ठीक आहे.
हा हे कसे आहे ना काय माहिती अजून.
चाल शांती चाल.
वडा ना मला.
नाही नाही चला
वडा ना.
सरपंचाकडे चाल पाहिजे.
मग.
कशाचा आवाज येतो?
चोऱ्या करायला लाज नाही वाटली तुला?
आले आले आले. ए अरे अरे ए हाणायचं नाही हा?
नाही नाही आणायचं नाही.
नाही हो सरपंच या
हाणायचं नाही अजिबात.
नाही नाही
बा.
आणि नको आणि नको सोड.
कस काय आणायचं?
बाहेर धरून वाढतेत मला जोर जोरात.
हा कोणी कोण धरलं?
अगं या बाबूरावने नाही अर्चिनी
बरं
केस चोरती का मग?
काय चोरलं तुझं?
हा
बरं मी काय म्हणतो, हा शांताबाई बसा खाली बस इकडे बस इकडे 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 इथं बस.
बस बरं काय ये ना बस बस.
आणि मला आता तू सांग का रे, सगळ्या लोकांच्या तक्रारी येऊन राहिल्या, तू कमून अशी करते? हा खरंच
सरपंच मी काही नाही केलं, मी एकदा चोरी केली होती यांची सगळ्यांची.
एकदा कशीची तू रोज कोणाचं आणि कोणाचं काय हे काय सगळे येडे आहेत का?
रोज रात्री आठ वाजायला आमच्या बाथरूम जाऊ काय करते मग?
नाही नाही, काम धंदे सोडून हे काय वेडे आहेत का? कोणाचं याचं काय नेलं, याचं नेलं, हे किती जण
तुला मा बायकोनं पाठ घासायला बोलावलं आणि मा बायकोची तीन तोळ्याची पोत घेऊन पळाली नाही घरातून.
मला वाटलं ती बाजार आहे म्हणून घेतली मी.
बाय हा
हा
ऐकला का सरपंच?
बाई जापड झुपी.
आणि काय केली ती पोत
हाय ठेवलेली मी.
बाजारी?
हा
बर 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 आहे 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 ते आहे पोत आहे.
ठेवलेली मी, तशी ठेवलेली मी, काय मोडून नाही खात कोणाचं काही.
हा बर बर बर. आणि हे
मग मग आमच्या केसाचं काय केलं?
केस ऐकले मी त्या फुगेवाल्याला.
बरं जाऊ दे, केसाचं काय घेऊन बरं ते काय काय
आणि ते
बादल्या कशाला चोरी ती?
काय चोरलं
हा बाथरूमच्या बादल्या पुरत नाही का?
बादल्या मला
हे बरं जाऊ दे. ही याची बाबूरावची पोत मिळाली, याची कॅना कुठे
त्याची केन आहे ना, आहे आहे घरात ठेवलेले मी ते.
विकले नाही ना?
नाही नाही विकले नाही,
अरे मग कुठं काय विकलंय राव? हा
माझे ब्रश आणि ते रोलर,
हा हे काय तुमचं काय गेलं?
ब्रश रोलर
ते ऐकलं मी भंगारवाल्याला.
पेंटर ते गेलं,
पाहिलं का नुकसान. आता मी काम म्हणजे कशाने करू आता?
जाऊ द्या पेंटर काय आहे ते, तिला काय खोड लागली पण ते बघू आपण काय करायचं.
आणि माझ
काय केलं तू?
दोन ठिगळं होते त्याला अंडरपॅन्ट बनेल
काय ते अंडरपॅन्ट म्हणाल ते घातले, ते पाहुणे आले त्यांना देऊन टाकलं मी.
पाहुणे दिले फाटके
नेलं त्यांनी ते पुसायला, फरशी पुसायला.
तेवढेच होते माझ्याकडे. आता मला चार दिवस आंघोळ नाही ना आता. बघितलं का सरपंच असं आहे मग.
शांताबाई कशाला करते रे
मला याच्यातच खुशी मिळते सरपंच. मला मला काम धंदा होत नाही माझ्याच्याने, म्हणून मग मी नाही का टपका टुपका करत असते मी.
असा?
हा
अरे तू कामाली माझी कामाला येत जा, खुरपायला आणि त्याला येत जा.
माझा हात मोडलेला आहे सरपंच माझा.
अगं तो तुला कोण म्हणून काम होणार नाही एवढी शरीराने दांडगी दुंडगी बाई तू. हा दुहेरी हाडाची.
बाबाराव बाबाराव थांबा, मी बोलतोय ना.
हा? काय सरपंच बाबा आता आमचं लय नुकसान झालं.
हा मग तुम्हीच बोला, मग जाऊ द्या, मग तिथं ते चालूच राहील.
नाही बोला तुम्हीच बोला सरपंच, बोला तुम्हीच बोला आता.
मग ही माझ्याकडे कशाला आणलंय?
बाबराव.
नाही तर एक काम करा, ही खुर्ची घ्या आणि नाही चार्ज माझा तुमच्याकडे थोडा वेळ सरपंच तुम्ही नाही थोडा वेळ सरपंच या इकडे, मग करतोय ना मी.
नाही हो, नाही हो सरपंच, नाही तुम्हीच भेटवा. करा करा.
जे काय बोलते ते सरपंच बोलते, तुमचा कोणाचाच काय संबंध नाही मला बोलायचा.
हा ऐ तुझं काय गेलं रे?
काय संबंध चोरायचा?
आ, ते काय ते डबडे आता विकले असतील भंगारमध्ये.
कशाचे?
नाही संडासचे डबडे नेलेत.
हाय
अरे छटाक भर दबडा आणि तू काय हे करतो? लोक किती मदत करतात लोकांची.
आपण डबडे कुठे न्यावा का संडासचे?
नव्हतं घरात डबडा म्हणून नेलं मी.
बर शांताबाई एक तर तुझ्या नवऱ्याचा तुझा घटस्फोट झाला,
नेलं.
हा हा
हा तरी लोकांना दाखवून कोणी काही तुला क- हे म्हणू नये म्हणून तू आपली घालती मागच्या दिवशी झाली आपली चर्चा मंगळसूत्र, बरोबर आहे.
हा बरोबर आहे.
पण मला एक म्हणायचंय, तू ते सोडून दे. माय तुला नाही दडीपाचं काम होत ना तर हलकं काम देतो, माझ्या इथं कामाला तरी आहे.
हा
हा आणि हा कामाला तुला हलकं काम देतो, तुला जमेल तसं, पण असं काही करू नको.
हा येत जाईल मग सरपंच मला. बरं बरं. नाही नाही.
हा ते काय होतं माहिती का तुम्हाला, एक किस्सा सांगतो मी. माझ्या शाळेमध्ये मी नववी दहावीला होतो त्यावेळेस एक विद्यार्थी होता, खूप श्रीमंताच्या घरातला होता. पण चाल त्याला काहीच कमी नव्हतं, आई वडील हे ते काहीच कमी नव्हतं करत. पण तो कोणत्याही विद्यार्थ्याचा पेन पेन चोरायचा, कोणाचं खुडरबर चोर, कोणाचं काही कर, अशी त्याला सवय लागलेली होती. नंतर मी तो मोठा झाला, नंतर पंचवीस फॅक्टऱ्या टाकल्या त्यांनी, आलं का लक्षात?
ते ना पे पेन चोरणार ना.
हा कारखाने टाकली पेन चोरणाऱ्यांनी. पण तुम्हाला सांगतो, मी चौकशी केली.
बाप.
आता वर्गातले मित्र मित्र आमचं ते होतं ना, ते गेट टुगेदर असतं ना ते,
हा.
हा हा हा
हा ते दर अं, बऱ्याच वर्षांनी झालं, पंचवीस वर्षांनी एकदा, तर त्याच्यात चौकशी केली.
दरवर्षी. हम्म.
त्यांनी सांगितलं जी मित्र कंपनी अजून अजूनही त्याची पेन चोरायची सवय गेलेली नाही, ती खोड लागलेली,
म्हणजे पंचवीस फॅक्टरी टाकून सुद्धा त्याला ती सवय लागली.
हा.
हा
सवय लागलेली. हा मग तो पेनच चोरतोय अजून, आलं का लक्षात?
हा.
खोड असते एखाद्याची खोड काय ती
खोड अशी, आणि ते जित्याची खोड मेल्याशिवाय
सरपंच
जात नाही.
जात नाही. हा असं जे म्हणतात ना, मग तशी हिला लागली खोड.
सरपंच मग मला आहे ना लहानपणापासून खोड लागलेली चोरी करायची. मी शाळेत असताना चोरी करायची मी.
अजिबात करायची नाही. तुला मी एक सांगू का, तुला आता पडिले वळण इंद्रिया सकळ, बर का, तर तुझं हे वळण आहे ना मोडून टाक.
हा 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 हा. कुत्र्याचं शेपूट काय म्हणतात ना, ते वाकडं ते वाकडंच असतं.
हे मी कशाला, मी तुला चांगलं सांगितलंय, मी तुला आ- पडिले वळण इंद्रिया सकळ, अर्थ त्याचा आहे तोच आहे, याचा आहे तोच आहे.
बरोबर. इंद्रायशी आता खोड म्हणून. हा तोच आहे, हा माझी वेगळी.
तुझी भाषा वेगळी, माझी भाषा वेगळी.
हा
हा म्हणून हाच आपल्यातला what is the meaning, त्याला काय म्हणतात, between between the difference, between the दोन्हीमधला फरक. मी कोणत्या भाषेत सांगितलंय?
बरं. हम्म.
पडिले वळण इंद्रिया सकळ.
इंद्रिय
आणि तू काय म्हणती, कुत्र्याचा शेपूट
वाकडत राहील.
वाकडं.
म्हणजे
पण सर
वाकड नाही, वाकडं नाही, वाकड ते वाकड अशी म्हण आहे.
पहा आता
पण यांच्या समोर म्हणावं लागेल सरपंच, कारण चूक तर माहीत होती ना, त्याच्यामुळं मग मला माहीत चूक तर
हम्म तू आता एक काम कर, इथून पुढे चोरी करायची नाही, ऐकून घे, माझ्या इथं कामाला घे बर का.
नाही करणार. हा
तुम्हाला कशाला तिला देतो हे हजार रुपये तुला.
म्हणजे ज्या चोऱ्या केल्या त्यांना द्यायची,
हा.
नाही चोरी तसं नाही, ती तिला जर पैशा पाण्याने सक्षम केलं ती चोरी करणार नाही.
मग आमच्या वस्तू गेल्या आम्हाला काहीच नाही.
आणि हजार रुपये देतो आणि माझ्या इथं कोणा चोऱ्या करू नको. आणि तुझे आहे ना थोडे थोडे करून फेड तर फेडून त्या कामात नाही दिले तरी चालेल.
नाही करणार. हा कामात देईल फिरून मग.
आणि तुला हाजरीची रोजान जरी चालू आहे तीनशे रुपये रोज. हा काही नाही, मिरच्या तोडायला ये, वांगे थोडीच जा, ते तर करता येत जाईल ना.
बरं बरं. हा मिरच्या तोडून खुर खुरपायला ये नाही का हाताने करीन ना सरपंच, खुरपीन मी.
नको खुरपू नको, तुझा हात मोडलेला आहे तर.
हा हात मोडलेला आहे.
आणि दर हजार रुपये, आणि परत चोऱ्या करायच्या नाही.
हा नाही करणार सरपंच.
आमच्या जेवढ्या बादल्या घातल्या तेवढ्या घेऊन दे म्हणा आता.
यार गेलं तिथं गेलं, जाऊ दे राव. अर्चना तू पण लई लावून धरती राव विषय,
बरं
बरं सरपंच,
बरोबर आहे हो, ती बाई तशीच आहे.
आयला चोराच्या उलट बॉम्ब आहे हा.
ओ सरपंच, यांचं मंगळसूत्र.
म्हणजे चोरानं चोरी केली त्यालाच
आणि तू का म्हणून अशी दडून बसली? हा
मला जागा नाही, मग आता कुठं बसावं
पैसे दिले ते.
हो बाबूराव, हिचं काय तुझं काय नेलं तर
हा.
केस
ते सर
हाय
नाही केस देऊ का तुला? देऊ का?
ठेव तुलाच.
बरं मी काय म्हणतो, मला पाचशे दिले असते तेवढ्याच आणले असते नवीन.
हा ना अंडरपॅन्ट बनले गेल तो झालं ना.
हा आंघोळीला.
तिने आंघोळ नाही केली चार दिवस.
तो मोकळाच आहे, मोकळाच आहे.
म्हणजे याला अंडरपॅन्ट बनेन गेलं. तुझं काय गेलं म्हणलं?
काय माहित काय डबले जाऊन दे काय.
संडाचे डबडे. दोघांचा प्रश्न थोडा आहे. तुझं काय गेलं? केस. आता तुम्हाला सांग, यांचं यांना पैसे देऊ शकतो, पण तुझे केस गेलेत हे काही.
अहो सरपंच, ते केस बी लय महत्वाचे आजकाल, तुम्हाला माहितीये का?
काय तोळा आहे माहितीये काय तोळा आहे?
हा.
अरे पण ते काय आता बाजारातून आणता येतात का विकत?
कॉमन. पण तिला समजायला पाहिजे ना.
हा काय चोरा म्हणून.
तुला काय करायचं केस?
माझ्या मम्मी माझ्या मम्मीने मला घरात घालू घालूच चेंदलं.
कापून नेले का तुझे?
अहो कापून न्यायचा विषय आहे का सरपंच?
काय करणार होती केसाच?
अहो केस भांडे या त्या.
ठीक आहे, मग आता याचे अंडरपॅन्ट बनेन केवढ्या तीन लईत लई दोनशे रुपये सगळं.
हा
हा दोनशे रुपये. ए तुझे संडाचे डबडे शंभर रुपये गेले तीनशे बर का. तुझे केस केवढ्याचे?
हजार एक रुपयाचे आसन.
हा नाही हो, खरं काय केसाला एवढी किंमत?
काय किलो तुम्हाला माहिती का तरी? म्हणत तुम्हाला म्हणत तुम्हाला काय माहिती मग? मग
आणि मग सोन्याच्या भावात तो पते केस आता
सरपंच काही पण सांगा ती बर का ते.
काय
सोन्याच्या भावात
सोन्याच्या भावात
हा, तोळ्यावर.
काय करते तुझ्या केस? थांबा, केसाच काय करते तू?
अहो टोप करीत या, ज्यांना केस राहते नाही त्याच्यासाठी ते
गंगावन करते.
केसरी.
केस केसरी बनवीत या.
असं आहे का?
मग
हा.
मला माहितच नाही, मी तरी म्हणतो ते केसावर फुगे केसावर फुगे, ते लहानपणी होतं.
आता भांड्या भांड्या केसावर भांडे घेते आता.
ते लहानपणी होतं, आता नाही.
भांडे घ्या त्या.
पहिले फुगे घे फुगे द्यायचे ला.
आता लय डिमांड आलंय त्याला पण.
आम्ही लहान होतो ना त्यावेळेस काय करायचे माहितीये का? केसावर फुगे केसावर फुगे, आणि मग ते फुगे द्यायचे लहान लहान पोरांना, आणि पोरं गोळा करून आणायचे.
ते पहिलं तसं होतं, आता नाही ना, आता लयच डिमांड आलेलं आहे.
सरपंच आता शरीराचा आवय कोणतंच वाया जात नाही आता.
असं
अहो तुम्ही तेच म्हणते माझ्या आजीचे ढवळे केस सुद्धा आम्ही एका प- पिशवीत ठेवितो, ते सुद्धा पुरले नाही तिला, म्हणून तर मी आले तुमच्या जवळ.
हा
अगं तू खिडकीजवळ कशाला ठेवी ती मग?
आम्हाला काय तू माहित होतं तू नेशील म्हणून.
मग कुठे ठेवायची मग? मग तिला का चुलीत घालायचे का?
खिडकी जाऊन ठेवतो बघ
बघितलं का?
मग दिसले भेटले.
चालला. ए बरं हे घे तुला दोनशे रुपये बर का, आणि याला काही शंभर रुपये डबडे सांडायचे झाले तीनशे, आणि तुला राहू दे दोनशे.
हा, शंभर. हा हा हा.
हा आणि तुझं काय गेलं तर
मग कॅना नाही गेल्या का दुधाच्या?
बर तुला तुला जा माझ्या नावावर आहे ना त्या
एक काम करा,
हा.
सखाराम भाऊची कॅन घेऊन जा. किती गेल ते?
दोन.
आणि ते घेऊन जा, माझं नाव सांग. तुमचं काय गेलं?
माझे ते काय रो- ब्रश ते जाऊ द्या.
जाऊ द्या राव ते ब्रश अँड रोलर ते बादल्या.
बरं हे बाबूरावचं बघा काय केलंय.
बाबराव तुमचं काय गेलंय?
सोन्याची पो तीन
आता मग तीन तोळ्याची पोत आहे, तीन
तीन
तोळ्याची.
तोळ्याची.
आणि ती देऊन टाक.
तोळ्याची आता.
मी जेवलो सुद्धा नाही माहिती का?
ती ते आहे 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 आणि चला.
आता उंदरांनी नेली का काय ती
ए
मी काय म्हणते ऐका सरपंच, मी काय म्हणते त्याचं जाऊ द्या त्याचं जाऊ द्या, मी पहिले माझ्या आजीला पाचशे रुपये देते, तिला सांगतो तर ढवळ्या केसायचे हे पैसे ऐका ना, दाखवा माग, आणि यांचं तुम्ही तिच्याकडून मिटून घ्या.
पाहावं लागल.
येते मी.
ही तर सगळ्याला भारी भरली
मग बरोबर आहे.
सरपंच ती पोत म्हणता ना, आता घरी गेल्यावर पाहावं लागल.
आता. पण यांना काय देऊ?
उंदरांनी नेली काय ती नाही का?
आता लफडच झालं गड्या, जाऊ दे, यांना नाराज नको करायला. थांबा. हा नाही ना, हे आपलं केवळ शांताबाई हे मलाच बुडदाण झालाय बरं का.
काढा काढा तुम्ही काढा काढा.
नाही
मा मग
आता तुला हजार रुपये दिले ना,
तिच्याकडून कट,
हा काय दिले आज?
परत चोरी करू नको.
तिच्याकडून कट करून घ्या ना, कामाला येणार आहे ना तुमच्याकडे.
हा कोणाकडं?
हा, तुमच्याकडे.
नाही नाही.
काय पाहते सरपंच.
ए धर रे तुला दोनशे धर. हा आणि तुला शंभर
आणि चांगले घे जरा,
हा ना आता नाही लंच घेतो.
धर. हा तुला
एवढ्या फाटका नको खाली जाऊ.
नाही नाही.
ते कॅन भेटणार
शंभर द्या ना नाईन्टीला मग.
काय नाईन्टी बेंटी. अरे
चल आपण जाऊ, आपण
यायला काय
हट हट
चल.
आलाय का रेडा?
पळ, मी काय वाटायला बसलो काय इथं?
ए हट.
चल
पळ
दोघाला दिले.
सरपंच म्हणूनच केन चोरी गेले याची.
असं ना.
दोनशेची अंडर पेंट होती का?
ए पळ आणि चाल उठा बरं.
चल.
उठ.
आणि शांताबाई काम आले माझ्याकडे उद्यापासून.
ए?
असं
हा पाय पड सरपंच.
चला.
व्यसनाला पैसे देत
हा
हा मग हाणला असतं तुला यांनी सगळ्यांनी
नाही सरपंच साहेब.
हा ना, लय झोपाटला असतो सरपंच, तुमच्यामुळे वाचले मी.
माहिती आहे का?
बरं झालं सगळ्याच मिटवलं तुम्ही, पण माती आणि तोळ्याचं काय करता तुम्ही?
हम्म. ते आणून देते ना.
आधी उंदरांनी नेलं काय ते पाहिन आणि देईन मग आणून मी.
तेव्हा पाहिलं का?
शांताबाई, ते देऊन टाक पहिलं.
म्हणजे आठ त्रिक चोवीस म्हणजे दोन लाख चाळीस लाखाचं आहे भावाच्या.
नाही. ते पहिलं नेऊन दे.
हा काय हेच होत.
तेच होय, देऊन टाक. चल, तुम्हाला ओळखू आहे ना का?
अहो, काय आता मला काय माहिती तिची का कोणाची आहे?
बायकोचं मंगळसूत्र ओळखू आहे ना?
हा, म्हणजे तुम्ही सारखं पाहत बसू तिच्या का?
हा बघ पहिया पळ्या बरं का.
मग बायकोकडे बघत नाही का?
नाही नाही पोती का?
काय बोलता राव बाबूराव तुम्ही?
बरोबर आहे सर, पण तुम्ही कायच काय बोलायचं मला?
काय बोलता तिच्याकडे बघत राहू म्हणजे?
ओ बायको को पाहतो पण पोती काल पाहू.
मग तिच्या गळ्यात काय हे माहित नाही.
आता आता काय?
सरपंच लय वरचढ बात नका करू ते गावचे आपल्या धरा हा. आणि याचे का पाहून घ्या.
जा.
दिलं बरं का सरपंच?
हा तू येच करीत आहे.
सरपंच तुमच्या समोर दिला पण आमच्या तुमच्या वाड्याचं.
हा दिलं. आणि चला जा, मला काम आहे. जा आता बाबूराव जा.
येऊ का?
हा या.
भारी काम केलं सरपंच.
हा चला चला, येऊ का मग?
हो हो.
हा, चला, मला काम आहे.